रोज खा गावठी कोंबडीचे गावठी अंडे. निळे आभाळ, मोकळं रान, पिवळ्या बळकात आहे जान. हिरवळीत फिरणाऱ्या गावठी कोंबडीचे अंडे, शुद्ध गावठी चव, आरोग्याचे रहस्य. गावठी अंडे, गाव के अंडे, पोषक तत्वांनी परिपूर्ण. दररोज नवीन ताजे तवाने ठेवा. आरोग्य आणि शक्तीसाठी खरा प्रोटीन, मजबूती आणि चवीचा संगम. रोज खा गाव के अंडे. kdmc निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला मोठा धक्का. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मोठी राजकीय चाल खेळली आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्यासह त्यांचे काही समर्थक आणि सात ते आठ माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. हा पक्ष प्रवेश उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार आहे. भाजपच्या या निवडणुकीत kdmc मध्ये महापौर बसवण्याचा निराधार असून त्यासाठी त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. आणखी काही महत्वाचे नेते भाजपच्या वाटेवर असल्याचे बोलले जात आहे. दीपेश म्हात्रे हे दोन हजार नऊ पासून नगरसेवक असून त्यांनी दोन वेळा स्थायी समिती सभापतीपद भूषवले आहे. त्यांचे वडील पुंडलिक म्हात्रे महापौर होते. म्हात्रे यांच्यासारखे महत्त्वपूर्ण चेहरा गमावल्याने ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. या पक्ष प्रवेशानंतर भाजप आणखी मोठी राजकीय खेळी खेळण्याची शक्यता आहे. या घडामोडीमुळे आता ठाकरे गट डॅमेज कंट्रोल कसे करणार, शिंदे गट याला काय प्रत्युत्तर देणार आणि मनसे नेते राजू पाटील यांची प्रतिक्रिया काय असेल याकडे राजकीय वर्तुळात लक्ष लागले आहे.